कार्यकर्त्याबद्दल काल बोलायचं, मी लहानच आहे पण मी चाकरमानी नाही. मी या जिल्ह्यातला सावंतवाडीत राहतो, एस टी स्टँडच्या बाजूला, केसरकरांच्या बाजूला राहतो मी. त्यामुळे मी चाकरमान्यासारखा कधी एकदा तोंड दाखवतो आणि जातो. लोक काय करतात, लोक कसे जगतात, लाईट किती दिवस नाही, आज लोकांच्या फ्रीजमधले कोणाचे मासे गेले, कोणाचं चिकन गेलं, आम्ही म्हणतोय आईस्क्रीम गेलं, आम्ही म्हणतोय पर्यटन आहे, आंबोलीत मी पर्यटन केलं, अशा ज्या काही गप्पा गोष्टी या ठिकाणी बोल बच्चनगिरी करणाऱ्यांपेक्षा लहान कार्यकर्ता असणं खूपच चांगलं. आणि म्हणूनच लहान कार्यकर्त्याने मोठ्या कार्यकर्त्याला काल गेळ्यामध्ये गावबंदी केली. एखाद्या आमदाराला गावबंदी करणं म्हणजे त्याच्या कामाबद्दलचं किती काम चांगल्या पद्धतीने करतो हे या ठिकाणी आपल्याला दिसून आलं. काल संध्याकाळी गेळ्याचं झाल्यानंतर आंबोलीची बरीच मंडळी माझ्याकडे आलेली होती. आता त्यांचं पण चाललंय, हा जुलैला जी आर निघून झारीतला शुक्राचार्य कोण की ज्याच्यामुळे ही कामं सगळी अडकून राहिली तेवढी अनेक वर्ष, ह्याचं उत्तर मोठ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी द्यायला पाहिजे. जसं गेल्या वेळेस त्यांनी सांगितलं की एकोणीस आणि वीस नंबर सर्वे नंबरमध्ये काही जागा राखून कोणी ठेवली, ती का ठेवली, ह्याचं उत्तर पण या ठिकाणी मिळालं पाहिजे. त्याचप्रमाणे आंबोलीवासियांचं तेच म्हणणं आहे की मेनन अँड मेनन कंपनीची जी जागा आहे, जी लोकांच्या वहिवाटीखाली आहे, ती जागा सुद्धा हट्टाने हट्टाने मी मुद्दाम परत म्हणतो की ती जागा कोणी कोणाला काय करायचं आहे तिकडे, ह्याचा विचार निश्चितपणे याबद्दलचं स्पष्टीकरण मला नाही तर तिथल्या जनतेला या ठिकाणी द्यायला पाहिजे. दुसरी एक गोष्ट या ठिकाणी ते बोलले.